आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये विविध पक्षामधून प्रवेश होत असतो. आपली संघटना खऱ्या अर्थाने मजबूत करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होत असते. आपण अनेक दिवस बघतोय आपली संघटना मजबूत होते, सर्व पदाधिकारी असतील, कर्जत खालापूरमध्ये सर्व कार्यकर्ते असतील, त्यांच्या माध्यमातून आपली संघटना मजबूत करण्यासाठी जी ताकद आहे ती ताकद सर्वजण लावून आज आमची कविताताई शिंगू आहेत, ते अनेक गावामध्ये फिरतात, अनेक गावामधून रोज त्यांचा पक्षप्रवेश आपल्या करण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. त्याच पद्धतीने अनेक आपले कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते वेगवेगळ्या भागातून आपल्या पक्षाची संघटना मजबूत करत असतात. आज खऱ्या अर्थाने संतोष भाऊ मी आपल्याला धन्यवाद देईन. आज तुमच्या माध्यमातून अशोक शेट्टी सांगितलं, आम्ही प्रत्येक या मतदारसंघामध्ये फिरत असताना, गाव दौरा करत असताना प्रत्येक गावामध्ये जाऊन शेवटच्या कार्यकर्त्याला भेटण्याचं काम करत होतो, आपली संघटना मजबूत करण्याचं काम करत होतो. परंतु आपटी ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर अशोकदादा आपल्याला थोडंसं मनात खंत निर्माण झाली होती का आपण आपटीमध्ये मागे राहतो की काय. पण नितीन दादा, तुमच्या नेतृत्वाखाली तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे, आज तुम्ही आपटी ग्रामस्थ आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज प्रवेश करणार आहात, मी खरंच आपल्याला मनापासून धन्यवाद देईन. त्याच पद्धतीने आमच्या देशमुख ताई सुद्धा आज नेरळ परिसरामधून विविध कार्यकर्त्यांना घेऊन आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. कविताताई, तुम्ही सुद्धा तालुक्यामधून विविध गावामधून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. या सर्वांना मनापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांचं स्वागत करेल, त्यांना मनापासून धन्यवाद देईल. परंतु आपण अशोक शेट्टी शरद भाईंनी सांगितलं का आपल्या पक्षामध्ये आपली संघटना मजबूत आहेच, परंतु अध्यक्षांना मी सांगेल आपलं मात्र व्यासपीठ छोटं आहे, व्यासपीठ मोठं आहे, पण व्यासपीठावर बसणारी माणसं जास्त होती. जी बिनकामाची माणसं होती ती निघून गेली, जी खऱ्या अर्थाने कामाची माणसं आहेत ते आपल्या बरोबर राहतील. मी पत्रकार बंधूंना सांगणार आहे, राहिलेले मावळे आहेत ते गेलेले कोणी ते तुम्ही सांगा.
तर मी नाही बोलणार, पण राहिलेले मावळे आहेत हे बाकी नक्की. आणि हे मावळे माझ्यासाठी, आपल्या पक्षासाठी एक निष्ठेने लढतील. खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाची भूमिका असेल, आपल्या पक्षाचं ध्येय धोरण असेल, हे शेवटच्या माणसाला सांगण्याचं काम करतील. आपली संघटना आपल्याला माहिती आहे, कर्जत खालापूरची संघटना म्हटली की नंबर एक ची संघटना ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मानली जाते. आज आपल्या समोरचे विरोधक असतील, विरोधकांना त्यांना असं घाबरट झालेलं आहे की आम्हाला राष्ट्रवादीची माणसं आम्हाला कशा पद्धतीने फोड फोडता येतील, राष्ट्रवादीच्या माणसांना आम्ही कशा पद्धतीने प्रवेश दिला जाईल देऊ, त्यांना वेगवेगळे आमिष देण्याचं काम करतायत. इथे बसलेल्या अनेकांना त्या महाशयांचा फोन आले असतील, मला बऱ्याच लोकांनी दाखवलं, भाऊ असा मला फोन आला का तुला एक कोटीचं काम देतो, तुला खर्चाला पैसे देतो, पण तू आमच्यामध्ये. अरे बाबांनो, जेव्हा पाच वर्ष तुमच्या हातामध्ये सत्ता होती मग तेव्हा तुम्ही लोकांना का कामं दिली नाही? तेव्हा तुम्ही शांत का बसलात? जेव्हा तुमच्या हातून आता जाण्याची वेळ आली तेव्हा लोकांना खोटी आश्वासन देण्याचं काम करताय, लोकांना सांगताय आम्ही तुम्हाला खर्चाला पैसे देऊ, लोकांना विकत घेण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, लोकांची किंमत करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. पण आमच्या कर्जत खालापूरची जनता ही शुद्ध जनता आहे, ती तुमच्या आमिषाला बली पडणार नाही. जे गेलेले जे लाचार असतील त्यांना आम्ही थांबवण्यासाठी सुद्धा एक मिनिट आम्ही प्रयत्न केला नाही. जे गेले ते गेले, त्यांचा कुठल्याही प्रकारचा आम्हाला फरक पडणार नाही. आणि आम्ही त्यांना सांगायला सुद्धा गेलो नाही, तुम्ही थांबा, तुमची आम्हाला गरज आहे, आम्हाला तुमची गरज नाही म्हणून तुम्ही आमच्या पक्षातून निघून जा, असं मी या ठिकाणी आज आपल्याला सांगणार आहे. तर आपण बघितलं असेल आपल्या पक्षामध्ये अशोक शेट्टी सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोन जुलैला खऱ्या अर्थाने अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपल्या त्यांच्या सोबत जाण्याचा आपण सर्वांनी निर्णय घेतला. त्यानंतर कर्जत खालापूरच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन नितीन शेठ आम्ही अनेक दिवस त्यांना घेऊन काम करत होतो, त्यांना कडेला खुर्ची देऊन त्यांना त्यांचा मान सन्मान करत होतो. परंतु काही लोकांना सवय असते का त्यांना मान सन्मान आवडत नाही, त्यांना वंचलीला उभं राहायची सवय असते. ते वंचलीला गेलेत आणि वंचलीला उभे राहून त्यांना काही दिवसामध्ये परत जर ते येण्याचा प्रयत्न केला तर आता मात्र त्यांच्या परतीचे दोर आपण कापून टाकले, त्यांची आपल्याला गरज नाही असं या ठिकाणी या प्रसंगी मी आपल्याला सांगेन. कारण काम करत असताना माझ्याकडे खऱ्या अर्थाने मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची ओघ लागलेली आहे. आपण बघत असाल, पत्रकार बंधू इथे आहे, पत्रकार बंधू सांगत असतात त्या प्रत्येक वेळी प्रत्येक रविवारी ही लोक प्रवेशाला येतात कुठं, आम्हाला कुणाला सांगायला लागत नाही. माझी भगिनी कविता ताई रोज सकाळी उठली का तिचं एकच काम असतं, या गावात जाणार चंद्रकांत बंधू, त्या गावात जाणार, वामनदादा तुमच्यासारखे लोक आमच्या बरोबर आले आणि प्रत्येक गावातल्या लोकांना आपली भूमिका समजून सांगणार. प्रत्येक लोकांना खऱ्या अर्थाने आपल्याला कशा पद्धतीने आपल्या पक्षाचं काम केलं पाहिजे, सुधाकर भाऊंच्या बरोबर काय केलं पाहिजे, ही भूमिका सांगण्याचं काम माझा शेवटचा कार्यकर्ता करतोय, माझा पदाधिकारी करतोय, म्हणून आपली संघटना मजबूत होते. आपण बघितलं असेल, आपण कधी कुणाला लालच दिलेली नाही, आपण कधी कुणाला खोटी आश्वासनं दिली नाही. खऱ्या अर्थाने आपण तालुक्यामध्ये विकास करत असताना कोणाकडे टक्केवारी घेण्याचं काम केलेलं नाही. खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचा विकास कसा झाला पाहिजे, तो विकास कशा पद्धतीने होईल यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. आपण बघितलं असेल, ह्या कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास करत असताना आपण कुठल्याही माणसाला नाराज करण्याचं काम केलं नाही. माझ्या महिला भगिनींना सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या युवकांचा सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या वारकरी संप्रदायाचा सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या विद्यार्थ्यांना सन्मान देण्याचं काम केलं. आपण अनेक क्रीडा क्षेत्रामध्ये असतील, वारकरी संप्रदायाचे असतील, सामाजिक क्षेत्रामधील असतील, तुमच्या रोजगार क्षेत्रामधील असतील, सर्वांना न्याय देण्यासाठी आपण कायमच दोन हात पुढे जाण्याचं काम केलेलं आहे. कारण हे सर्व करत असताना अनेक लोकांना खोटे फोन येतात. मी परत एकदा सांगेल, ज्यांनी ज्यांनी आता खोटी आश्वासनं दिली आहेत तर आम्ही हे करू, आम्ही ते करू, माझ्या आदिवासी बांधवांना बोलावून घेऊन सांगतात का तुम्हाला आम्ही आदिवासी संकुलन देऊ. मी ज्यांना ज्यांना काही कबूल केलं असेल मी त्यांना एकच सांगणार आहे का हे सगळं देण्याच्या अगोदर तुम्ही विकास निधी देणार आहेत की नाही ते आता माहिती नाही. शेवटचं बजेट पण संपलं, तुमची मुदत पण संपलं संपत आले, तुम्ही कुठून निधी देणार ते माहिती नाही, पण निधी लांब राहिला. पण ज्यांना ज्यांना काही जे स्मारकं देणार आहेत त्यांना आधी फक्त जागा देण्याचं तरी काम करा, ती जागेला कंपाऊंड करा का ही जागा या स्मारकासाठी दिले, ही जागा माझ्या आदिवासी संकुलासाठी दिले, ही जागा माझ्या क्रीडा संकुलासाठी दिले, ती जागा तरी तुम्ही ॲक्वायर करण्याचं काम करा. म्हणजे आम्हाला कुठेतरी असं वाटेल की बाबा काहीतरी हे करू शकतात. अरे जिथे आपल्याकडे जागाच नाहीये तिथे तुम्ही जर खोटे आश्वासन देताय, हे कितपत खरं आहे हे आपल्या सर्व जनतेला मी सांगण्याची गरज नाही, कारण कर्जत खालापूरची जनता ही शुद्ध जनता आहे. आपण बघत असाल खालापूर तालुक्यामध्ये संतोष भाऊ दोनशे एकसष्ट कंपन्या आहेत. मधल्या काळामध्ये रोजगार मेळावा झाला, रोजगार मेळाव्यामध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं आम्ही कर्जत खालापूरमध्ये साडे दहा हजार युवकांना रोजगार देऊ. तिथे चौदाशे युवक आले होते टोकन प्रमाणे.
त्यामध्ये किती कर्जत खालापूरमधल्या कंपन्या आल्या होत्या हे सुद्धा प्रथम आपण सर्वांच्या समोर साक्षी सर्वांच्या साक्षीने आपण लोकांना दाखवणं गरजेचं आहे. आणि कर्जत खालापूरच्या जर कंपन्या आल्या असतील तर किती कर्जत खालापूरच्या युवकांना रोजगार दिला हे सुद्धा लोकांना दाखवणं या ठिकाणी गरजेचं आहे. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं हे आता वेळ संपले. आपण सर्वांनी बघितलं असेल का आता यांना निवडणूक जवळ आल्यावर युवकांची काळजी वाटू लागली, माझ्या महिला भगिनींची काळजी वाटू लागली, माझ्या वारकरी संप्रदायाची काळजी वाटू लागली, माझ्या विशेष समाजाची काळजी वाटू लागली. तुम्हाला आम्ही हे देऊ, तुम्हाला आम्ही ते देऊ. पाच वर्ष तुम्ही सत्तेमध्ये आमदार आहेत, मग पाच वर्षामध्ये तुम्ही का नाही कोणाला काय देऊ शकले? तुमची मुदत संपताना तुम्ही या लोकांना खोटी आश्वासने देताय, प्रत्येकाला सांगताय तुम्ही या, तुम्हाला दोन कोटीचं काम देतो, तुम्हाला खर्चाला पैसे देतो. अशी अनेक रेकॉर्डिंग माझ्याकडे आज पण आहेत. वेळ आल्यावरती मी लोकांना दाखवण्याचं काम करेन. आजपर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये आपण बघितलं असेल फक्त हुकुमशाही, दादागिरी, याला धमकाव, त्याच्यावर हल्ला करा, याच्यावर हल्ला करा, अशा पद्धतीने आपल्या या मतदारसंघामध्ये विकास होतोय आपण बघितलेला आहे. ते सांगतात का आम्ही कर्जत खालापूरचा विकास केलाय. मी खऱ्या अर्थाने सांगेल, ग्रामपंचायतीचा सरपंचाचं सुद्धा एकच काम असेल, इथे तुम्ही उपसरपंच आहे, लाईट, पाणी, रस्ता हे तर ग्रामपंचायत सरपंच पण करत असतो. पण खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये अशी कुठली संस्था आणली, शिक्षण संस्था आणली आपल्या मतदारसंघामध्ये माझ्या गरीब आदिवासी लोकांसाठी, माझ्या महिला भगिनींसाठी अशी कुठली आरोग्याची व्यवस्था आणली, माझ्या तरुणांसाठी कुठल्या प्रकारचा रोजगार आणला, माझ्या युवकांसाठी, माझ्या खेळाडूंसाठी कुठल्या प्रकारचं आपण क्रीडा संकुलन आणलं, हे आपल्याला दाखवण्याची आता वेळ आले. लोक तुम्हाला आता तुमचा प्रश्न विचारतील, तुमच्याकडे आता त्याचं उत्तर नाही असं या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे. कारण खोटं बोलून आमच्या लोकांना तुम्ही प्रवेश करून नक्की घ्याल, पण एखादा पदाधिकारी आमचा निघून जाईल, पण त्याच्याबरोबर असणारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आणि सुधाकर घारेवर प्रेम करणारे माझे कार्यकर्ते कुठे जाणार नाही असं या ठिकाणी मी सांगणार आहे. कारण ते खऱ्या अर्थाने माझ्यावर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करतायत. मी माझ्यामध्ये माझ्या पक्षामध्ये आज जे प्रवेश करणार आहेत, मी त्यांना आज या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, पत्रकारांच्या सर्वांच्या मीडिया समोर सांगतोय का तुमच्यावर प्रत्येक तुमच्या सुखाच्या काळात, तुमच्या दुःखाच्या काळात आज सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या बरोबर असेल. तुमच्यावर कुठला अन्याय होणार नाही याची काळजी सुधाकर घारे घेईल. आपण बघितलं असेल एक आठ दहा दिवसापूर्वी आमचा एक युवक कार्यकर्ता आहे कुमार दिसले, त्याच्यावर सुद्धा असाच अन्याय करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरली आणि त्याला न्याय देण्याचं काम केलं. पुढच्या काळामध्ये माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यावर असा जर कुठेही जर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरून त्याला न्याय देण्याचं काम करेल. आपण प्रत्येक ठिकाणी बघतोय, माझ्या आदिवासी बांधवांना बोलवतात, त्यांना फसवण्याचं काम करतायत. मागच्या काळामध्ये मला वाटतं टेंबरे ग्रामपंचायतीमधील आमचा हरेश गुडे आहे, संतोष जिंदे आहे, प्रमोद पिंगले आहे, आमचा संभाजीदादा घरत आहे आज, तिथल्या माझ्या आदिवासी बांधवांना बोलवून आणलं आणि सांगितलं, चला चला तुम्हाला घरकुल आणि घरकुल वाटप करायचे आहे. अरे घरकुल वाटप करायचे म्हणजे घरकुल काय खेळण्यातली घरकुल तुम्ही करणार का त्यांना? घरकुल वाटप करणार आहे म्हणते, त्यांना आणलं, घरकुल वाटप करायला सांगितलं, तुम्हाला घरकुल देतो, असं करतो, आणि त्यांचा प्रवेश करून घेतला. आज पण मी पत्रकार बांधवांना सांगतो, तुम्ही त्या वाडीत चला, आता संभाजी घर जो पाठीमागे उभा आहे त्यांच्या बरोबर जा आणि त्या आदिवासी लोकांच्या बाईट घ्या आणि त्यांना विचारा तुम्हाला कोणी नेलं, कशासाठी फसवून नेलं होतं, कसलं आमिष दाखवलं होतं. हे असलं आमिष दाखवून असं खोटं काम करून त्यातून काही होणार नाही. आता येणारी जी निवडणूक आहे ती खऱ्या अर्थाने निवडणूक लोकशाहीच्या माध्यमातून लढा. ज्याला एक मत जास्त पडेल तो खऱ्या अर्थाने निवडून येईल आणि या मतदारसंघाचा विकास करेल. लोकशाहीमध्ये दडपशाही, हुकुमशाही, दादागिरी ही काय चालणार नाही. दडप विधानसभे विधानसभेची निवडणूक खऱ्या अर्थाने आपल्याला लढवायची असेल तर लोकशाहीच्या माध्यमातून लढवा. जो जिता वही सिकंदर. मागच्या काळामध्ये आपल्याला, मागच्या पाच वर्षामध्ये आपल्याला लोकांनी जनादर दिला. पाच वर्षामध्ये तुम्हाला विकास करण्याची संधी दिली, पण तो विकास विशेष समाजाचा नाही केला, तुम्ही जनतेचा नाही केला, तर तुमच्या नातेवाईकांचा विकास करण्याचं काम केलं, तुमच्या घरासमोर सुशोभीकरण करण्याचं काम केलं, तुमच्या रिसॉर्टला बंधारे बांधण्याचं काम केलं, तुमच्या ऑफिस समोर सुशोभीकरण करण्याचं काम केलं. हा विकास जनतेचा विकास नाही. आपण आज पण जर गावात गेलो तर प्रत्येक गावामध्ये माझ्या महिला भगिनी सांगत असतात, भाऊ आमच्याकडे पाण्याची टंचाई आहे. मी एका प्रशासनाला विचारणार आहे, सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून शंभरहून अधिक गावाला कविता ताई आपण आता पण टँकरची व्यवस्था केली का नाही? मग विकास गेला कुठे? मग जर खरा विकास झाला तर माझ्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने पाण्याची व्यवस्था होणं गरजेचं होतं.
माझ्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने त्या गावामध्ये रस्ते होणं गरजेचं होतं, तिथल्या शाळा असतील शाळा होणं गरजेचं होतं. आज पण अनेक गावामध्ये शाळेची अवस्था बघितली असेल, जिल्हा परिषद शाळेचा कुठला पत्रा उडालाय, कुठला दरवाजा तुटलाय, कुठल्या गावात पाणी नाही, अशी परिस्थिती आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारी मंडळी आहेत. नितीन शेठ, आपण खऱ्या अर्थाने आज आमच्यावर विश्वास ठेवलाय. तुम्ही स्वतः उपसरपंच आहात, तुमच्या सोबत आलेला ज्योष्ठाताई मोरे त्या ग्रामपंचायत सदस्य आहेत, संदीपजी मोरे आपटी ग्रामपंचायत सदस्य आहेत, विमलताई वाघमारे सदस्य आहेत, आमचे रविदादा मोरे असतील, जिमदादा गायकवाड असेल, अर्जुनदादा मोरे असतील, दिलीपजी मोरे असतील, प्रकाशजी मोरे असतील, प्रवीणजी यादव असतील, दीपक यादव, रामदासजी यादव, रवींद्रजी यादव, शैलेशजी मोरे, जितेंद्र कांबळे, रोशनजी यादव, विराजजी मोरे, आकाश मोरे, यश यादव, सयाजी वाघमारे, पूजा मोरे, सुजाता मोरे, कांचन मोरे, मंदा मोरे, सुलोचना यादव, प्रज्ञा यादव, बेबी गायकवाड, अंजली मोरे असं आपटी गावामधून मोठा प्रवेश होणार आहे. देशमुखताई आपल्यासोबत आलेला जी सर्व मंडळी असतील त्यांचा सुद्धा जाहीर प्रवेश होणार आहे. कविताताई शिंगवा तुमच्यासोबत आलेल्या मतदारसंघामधल्या जे प्रमुख पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, त्यांचाही आपल्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार आहे. मी सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांचा जाहीर प्रवेश झाला असं जाहीर होईल असं जाहीर करतो आणि आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा शब्द देतो का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये तुमचा कायम मान सन्मान राखला जाईल, तुमची उंची योग्य ठिकाणी ठेवली जाईल. तुम्हाला ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल त्या त्या गोष्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्याला पुरवल्या जातील. तुमच्या सुखात दुःखात तुमच्या सोबत तुमचा हा सुधाकर भाऊ तुमच्या सोबत असेल असा शब्द देतो आणि आपल्या पूर्व सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला आलात, तुम्हाला मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.